नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज परत चाललो डोलीवरच मच्छी पकडण्यासाठी. तर सध्या बोंबील मांदेलीच येत आहेत, तर तीच पकडायला चाललो आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी, पहिली डोल तर उचलायला लावली आता. हे बघा, पहिल्या डोलीमध्ये काय काय मच्छी आले ते बघू आता आपण. हे बघा, ह्याच्यात पण बोंबीलच दिसतात जास्त. तर ह्याच्यात पण जे काय मोठे मोठे बोंबील आणि चांगले असतील ते घेऊया, बाकी सगळे टाकून देऊया आपण. तर बघू आता ह्याच्यामध्ये किती बोंबील भेटत आहेत ते.
काले कालेशाला कचरा भरलेला. तिथे ती भेटेल का ते पाचव्या का डोली आता कुठले का
तर हे बघा मंडळी, सगळे बोंबीलच दिसत आहेत आज. तर ह्याच्यामध्ये पण जे जे काही चांगले बोंबील असतील, जे ताजे ते घेऊ, तर बाकीचे जे चांगले चांगले असतील ते घेऊ आणि बाकी देऊया फेकून. हे बघा, मोठी मोठी साईज आहे ना, ती सगळी काढायला लावली बाजूला. बाकी बघा बोंबील बघा,
किती एवढं बोंबील तुम्ही ना
हे बघा सगळे बोंबील दिसतात आणि छोटं छोटं कोनबट दिसते. तर कोनबट का कोनबट आणि बोंबील काढूया चांगले चांगले.
आली बोंबलशी ये खरी
हे बघा मंडळी, बोंबील बघा एकदम जबरदस्त आहे, मस्त एकदम ताजे बोंबील आहे बघा.
लाल बोंबील पाहिजे लोकांना.
या बरोबर काढायला लागले असते.
जालाला पाला मासा नव्हता का भेटला?
हा माझा मग नाही आमच्याकडे
पाला मासा ते साईडला
ते पो अजून तुमच्या साईडला ते बघून पाणी कसं अडकलं.
हे बघा बोंबील बघा किती आहेत, त्यातले ते आता चांगले चांगले दिसतात ते सगळे घे घ्यायला लावल्यात, बाकी काय सगळे फेकूनच द्यायचे.
सांगा.
कोणबट बरं आले आहेत मस्त. हे बघा मित्रांनो, बोंबील बाजूला काढून ठेवले आहेत आणि कोणबट पण, कोणबट आता जे आहे ना त्यांनी त्याच्यातलं चांगलं चांगलं निवडून बाजूला काढून ठेवायला लावले. हे बघा छोटी साईज मित्रांनो. हे काय डोलीमध्ये जास्त मोठे तर नाही येत आहे. जे जाल मांडलं ना का जालाला मस्त मोठे मोठे अडकत आहेत.
पेठवणं मोठं झालेलं आहे.
बाकी डोलीमध्ये तर जास्त छोटेच मच्छी येते. हे बघा बोंबील पण मस्त आले आहेत छोटे. हे बघा मंडळी, एवढे जे चांगले चांगले बोंबील होते ते एवढे काढले बोंबील. यावेळी बोंबील बरेच भेटले. आणि बघा कोणबट वगैरे होतं ना ते एवढं भेटलं, साईडला काढून ठेवलं ते कोणबट. हे बघा कोणबट पण मस्त भेटलं. पहिल्या डोलीतच एकदम काम पच्चीस झाला आज. मस्त मोठे मोठे बोंबील काढले बाजूलाच. तर आता बघूया जी डोल मांडली ते एक डोल तर उचलले, आता थोड्या वेळ थांबूया आणि परत पंधरा वीस मिनिटात अजून एकदा डोल उचलून बघूया त्यात किती मच्छी भेटते ते. हे बघा वीस पंचवीस मिनटं वाट बघितली आणि त्यानंतर आता परत एकदा तीच डोल उचलायला लावले. तर आता एकदा उचलूया, त्याच्यामध्ये किती मच्छी भेटते ते बघू आणि मग निघूया घरी जायला. का दुसऱ्या डोलीमध्ये तर काय जास्त दिसत नाही, जास्त कचराच दिसतोय. तर ह्याच्यात पण आता बघू. हे बघा चिमणं, बघा चिमणा. तर आता ह्याच्यामध्ये पण बघू याच्यामध्ये काय चांगली चांगली दिसते मच्छी ती काढू आणि मग बाकीची देऊ, कारण ह्याच्यामध्ये तर काय जास्त आली नाही.
ह्यापेक्षा बारक्या धरल्या विराशा. ही काय सेल्फी काय बोल आपली सेल्फी घेतो.
गोरी गोरम.
मोठे मोठे जे बोंबील दिसतात ते काढूया फक्त, ते काढायला लावल्यात.
तर मंडळी हे बघा, आजच्या आजच्या दिवसात एवढे बोंबील भेटले डोलीला. हे बघा मस्त. आणि बघा कोणबट आणि थोडीशी मिक्स मच्छी पण भेटले, बोई टोकरे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.